ए आय प्रणालीचा गैरवापर करून काँग्रेस पक्षानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मातोश्रींची अवमानकारक चित्रफीत बनवली आहे. ही चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित करून पंतप्रधान आणि त्यांच्या मातोश्रींचा अवमान केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजीतील भाजपच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. असा प्रकार पुन्हा घडल्यास जशास तसं उत्तर देण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
बिहारमधील काँग्रेस कमिटीनं ए आय प्रणालीचा गैरवापर करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मातोश्रींची अवमानकारक चित्रफीत बनवली आहे. त्याचा निषेध करत आज इचलकरंजीतील महात्मा गांधी चौकात भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा निषेध केला. या कृत्यातून काँग्रेसनं देशातील तमाम माता भगिनींचा अपमान केलाय. काँग्रेसनं विकासाच्या मुद्द्यावर बोलावं, अशा प्रकारे पंतप्रधानांच्या बदनामीचा प्रयत्न केला तर भाजप जशास तसं उत्तर देईल, असा इशारा शहराध्यक्ष शशिकांत मोहिते यांनी दिला. काँग्रेस पक्ष नैतिकतेची पातळी ओलांडून खालच्या स्तरावरचं राजकारण करत आहे, त्याला देशातील जनता आगामी निवडणुकीत योग्य उत्तर देईल, असं भाजपचे पूर्व शहराध्यक्ष श्रीरंग खवरे यांनी सांगितलं. तर पश्चिम मंडलच्या महिला अध्यक्षा सपना भिसे, अश्विनी कुबडगे यांनी राहुल गांधी यांचा तीव्र निषेध करत राहुल गांधी यांच्यावर भारतीय संस्कार नाहीत, त्यामुळं राहुल गांधी यांनी राजकारणातून संन्यास घ्यावा, अन्यथा देशातील महिला त्यांना धडा शिकवतील, असा इशारा दिला. या निदर्शनात सीमा कमते, रमा फाटक, रंजना डावरे, अर्चना कुडचे, नजमा शेख, सुवर्णा लाड, सविता जगताप, सचिन पवार, तानाजी पोवार, संजय केंगार, बाळासाहेब ओझा, अरविंद शर्मा, प्रदीप मळगे, म्हाळसाकांत कवडे, सचिन हेरवाडे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.